अध्यक्ष नार्वेकरांचा नापाक निर्णय, शहापूर शिवतीर्थावर तीव्र निषेध. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल दिलेल्या निर्णयाचे तमाम देशामध्ये तीव्र निषेध व्यक्त होत असून राहुल नार्वेकरांची ही कृती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला फाट्यावर मारल्यासारखी आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटनेते पदावर अजय चौधरी यांची केलेली निवड सर्वोच्च न्यायालयाने वैध ठरवली होती, परंतु भरत गोगावले यांची पक्ष प्रतोदपदी केलेली निवड अवैध ठरवून सुनील प्रभू यांची निवड वैध ठरवली होती. एकूणच अशा प्रकारे सर्वच निर्णय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूने दिले असताना राहुल नार्वेकरांनी पक्षपातीपणा करून गुलाम मानसिकतेतून काल शिवसेना एकनाथ शिंदेंचीच असा उरफाटा निर्णय दिला आहे. त्यांचा हा निर्णय संविधानिक मूल्यांना डावलून लोकशाहीचा गळा घोटला असल्याने या विरोधात जनतेमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे. कालपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त केला जात असून आज शहापुरात पंचायत समिती शिवतीर्थावर पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांनी निर्णयाविरोधात घणाघाती टीका केली. या प्रसंगी तालुका प्रमुख कुलदीप धानके, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, सुरेंद्र तेलवणे, माजी नगराध्यक्ष सुभाष विशे, सचिव रवींद्र लकडे, योगेश भोईर, अविनाश शिंगे, राजदीप जामदार, रवींद्र मडके, ज्येष्ठ नेते पंढरीनाथ पाटील, प्रदीप पिते, नरेश देशमुख, निलेश मांजे, स्वानंद शेलवले, एकनाथ कोर, रवींद्र खाडे, शरद मोगरे, सुनील भेरे, राजेश फरडे आदी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Lok Hind.